नमस्कार मैत्रिणींनो, सरलाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्यापासून असे थालीपीठ बनवणार आहोत. मऊसूत असे थालीपीठ बनतात दुधी भोपळ्यापासून. दुधी भोपळा किती पौष्टिक असतो हे तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. त्याच्यामध्ये खूप सारे व्हिटॅमिन्स असतात, त्यामुळं दुधी भोपळ्याची भाजी किंवा दुधी भोपळा सहज मुलं किंवा आपणही नाही खाऊ शकत. भाजी वगैरे खाऊ शकतो पण असं नेहमी नाही खाऊ शकत. तर आपण दुधी भोपळ्याचे असे थालीपीठ करून जर मुलांना खाऊ घातले तर नक्कीच याचा फायदा होईल, एवढे मऊसूत थालीपीठ. तर त्यासाठी मी घेतलेले आहे, बघू शकता मोठा असा दुधी भोपळा घेतलेला आहे. आणि भोपळा मार्केटमध्ये पावसाळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणात अवेलेबल असतो. तर त्यासाठी मी घेतलेले आहे कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, लसण आणि जिरं घेतलेले आहे. हे सगळं प्रमाण आपल्या आवडीनुसार, आपल्या चवीनुसार, तिखट कितपत लागतं त्यानुसार, आणि भोपळा घेतलेला आहे. तर आपल्याला ह्या सगळ्या याचे आपण वाटण वाटून घ्यायचे आहे. पाणी न घालता याची चटणी वाटून घ्यायची आहे आपल्याला. तर मी कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहे. काड्यामुळं एक चव छान येते. कोणत्याही भाजीमध्ये वाटण वाटताना कोथिंबीरीच्या काड्या ॲड करायच्या आणि पानं फोडणीसाठी किंवा वरून टाकण्यासाठी ठेवायचे. चवीनुसार मीठ टाकलं आणि याचं बारीक चटणी अशी वाटून घेतली. भोपळ्याचे वरचे साल मी काढून घेतलेले आहे पूर्ण. आणि भोपळा बघताना कोवळा बघून घ्यायचा आहे. ह्या दिवसामध्ये म्हणजे पावसाळ्यामध्ये भोपळे जास्त असतात आणि कोवळेच असतात, तर मार्केटमध्ये जास्त अवेलेबल असतात. तर अशा पद्धतीने भोपळ्याची कढी किंवा भोपळ्याची भाजी किंवा भोपळ्याचे थालीपीठ आपण करू शकतो. तर हे बघा, मी भोपळा दोन्ही किसून घेतलेले आहे, मधून कट केला आणि आता आपल्याला किसणीच्या साहाय्याने याला बारीक किसून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने मोठ्या किसणीनं किसलं तर काय होतं, त्याचे मोठे मोठे असा किस बाहेर निघतो आणि याच्यामुळं थालीपीठ हे छान लागते खायलासुद्धा. हे अशा पद्धतीने मी सर्व भोपळा किसून घेतलेला आहे आणि आपल्याला हा भोपळ्याचा बिलकुल रस काढायचा नाही. म्हणजे कोणी कोणी काय करतं की थालीपीठाचा रस काढून घेतं, तर नाही काढायचा, कारण याचा फायदाच होत नाही. आता आपण याच्यात गव्हाचं पीठ टाकणार आहोत 2.5 वाट्या, या म्हणजे वाटीच्या साहाय्याने घेतलं तर, आणि एकच वाटी ज्वारीचं पीठ टाकणार आहोत. यामुळं काय होतं का थालीपीठ हे खूपच मऊसूत होते, म्हणजे वयस्कर माणसंही खाऊ शकतात. थोडे तीळ टाकायचे आहे, तिळामुळं भोपळ्याला चव एकदम छान येते. चवीनुसार हळद टाकायची आहे, थोडी हळद टाकायची आहे, चवीनुसार नाही.
आणि आपण जे तिखट वाटून घेतलं होतं ते तिखट आणि खूप सारी कोथिंबीर कट करून टाकायची आहे. हे बघा, तिखट वाटून घेतलेलं आहे. ते तिखट आपल्याला बिलकुल पाणी न घालता हे कणिक अशी मळून घ्यायची आहे. त्या भोपळ्यामध्येच ही कणिक मळल्या जाते, बिलकुल पाणी घालायची गरज पडत नाही, कारण भोपळा खूप होता आणि भोपळ्यामध्ये ऑलरेडी पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळं आपल्याला पाणी घालून कणिक मळायची बिलकुल गरज पडत नाही. अशा पद्धतीने याची पूर्ण कणिक मळून घ्यायची, न पाणी घालताच आपल्याला ही कणिक मळता येईल. यामुळं काय होतं का, थालीपीठ 4-5 दिवस टिकण्यास मदत होते, बिलकुल खराब होत नाही. अशा पद्धतीने आता थोडं पातळ झालेलं आहे ते तर छोटे छोटे गोळे घेऊन चपातीसारखे हे आपल्याला लाटून घ्यायचे आहे, कारण हे थापून नाही घ्यायचे. आपण ज्वारीचं पीठ याच्यात खूप कमी टाकलेलं आहे, त्यामुळे याला चपातीसारखं असं लाटून घ्यायचं आहे. हे थालीपीठ आहे ना इतके मऊसूत होतात, जे गव्हाच्या पिठाचे बनवतात. आपण थालीपीठ एरवी 2-3 पिठापासून पण बनवतो, पण जर तुम्ही अशा पद्धतीने थालीपीठ बनवले तर वयोवृद्ध सुद्धा, ज्यांना दात नाही असे लोकंसुद्धा इझी खाऊ शकतात, एवढे मऊसूत होतात हे थालीपीठ. तर हे बघू शकता. आणि असे त्याला होल पाडून घ्यायचे, यामुळं काय होतं की आपल्याला तेल वगैरे सोडायला सोपं जातं. तर आता असं तेल पूर्ण साईडनं सोडून घ्यायचं. थालीपीठ हे चांगलं भाजलं जातं तेल सोडल्यामुळं आणि एकदम चांगलं क्रिस्पी होतं, वरून आणि आतून एकदम मऊसूत असं होतं. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण आता दुसरी साईड पण टाकून घेणार आहोत तेल. तर कधीतरी चेंज म्हणून मुलांच्या डब्यासाठी थालीपीठ, शेंगदाण्याची चटणी किंवा थालीपीठ टोमॅटो केचप आपण काहीही देऊ शकतो. थालीपीठासोबत खूप छान लागते हे सगळ्या वस्तू. तर हे बघा, आपलं थालीपीठ मी एक बनवून दाखवलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व थालीपीठ बनवलेले आहे आणि त्यासोबत टोमॅटो केचप एवढे मऊसूत झालेले आहे हे थालीपीठ बघू शकता. आणि इझी 4-5 दिवस खराब होणार नाही, कारण आपण याच्यात पाण्याचा थेंबही टाकलेला नाही. हेच विशेष आहे या थालीपीठाचं. बिलकुल इट्टक वास येणार नाही किंवा खराब होणार नाही. ॲज it is प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही असे थालीपीठ घेऊन जाऊ शकता. आणि बघा तुम्ही एकदम असे मऊसूत झालेले आहे, बिलकुल असा कडकपणा नाही आहे त्या थालीपीठामध्ये. तर असे थालीपीठ तुम्ही घरच्या घरी नक्की करून बघा, मुलांच्या टिफिनसाठी किंवा प्रवासासाठी किंवा सहज खावंसं वाटतं म्हणून तोंडाला चव आणण्यासाठी असं थालीपीठ तुम्ही नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला माझा video आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा.